एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा ज्योतिताईंकडून आणि शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजींकडून. तर आज आषाढी एकादशी आहे आणि आजी लोकांचं चाललेलं आहे, इकडं बसलेत आणि ताई खूप छान भजन म्हणतात आणि इकडं बसलेत सगळे आजी लोक. तर आता सगळ्यांना भेटू आपण.
भजनी विठू नाचतो रंगून जाई
त्यांचा मळा
रंगून जाई
भक्तांचा
पाहुणे लळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा,
त्याची माझी या गळा, त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा, माझा विठू सावळा. आज आपल्याकड कोणीतरी जबरदस्त एंट्री करते आणि ती आहे तुमची लाडकी कुंभार. आणि कुंभारनी घातलेला आहे काष्टा साडी. काय मग कुंभार, काय म्हणायचं आज?
आज एकादशी आहे.
हा,
मी कशी दिसते सांग मला.
छान दिसते तू.
हा, माझ्याकडून सगळ्यांना शुभेच्छा.
कशाच्या?
नटले म्हणून.
नटले म्हणून शुभेच्छा देणार आहे का तू?
मग नको का? सगळ्यांना सर्वांना पाहिजे ना.
आषाढी एकादशी आज.
एकादशी.
हा, एकादशीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
मग सगळ्यांना सगळ्यांना सर्वांना, लहान मोठे माणसं सगळ्यांना.
खूप छान दिसते खरंच कुंभार. आणि कुंभारनी बघा किती छान दागिने घातलेत, मस्त अशी ही माळ घातली आहे, वरती माळ घातली आहे, जुबे घातलेत. वाढदिवसाला जे आणलं होतं ना ते सगळं ती व्यवस्थित ठेवते. असं कुठलंही सामान तिचं इकडं तिकडं नसतं. नाकात नथनी, बांगड्या, तिचा वाढदिवस केला होता त्यावेळेस आपण आणलं होतं. काय सगळ्या वस्तू जपून ठेवल्यात कुंभार तू?
सगळं जपून ठेवलं.
सगळं जपून ठेवले. आज आज लिपस्टिक नाही लावली
आणि काय आणि टायमाला लागत म्हणलं नको का
ठेवायला? लिपस्टिक नाही लावली आज?
विसरली त्यात आणली होती वीस खाली मी लावायला.
हा का, विसरली का तू?
हा हा.
बर राहू दे, पण तू खूप छान दिसतेस खरंच, मस्तच. मग काय करणार आहे बाहेर आता?
अरे बाहेर नको जायला,
बर
माणसात जायला पाहिजे ना.
बर बर. कुंभार कष्टा घालून निघालेली आहे बाहेर. आणि बाहेर सगळी लोक इकडं बसलेत, आजी लोक पण, त्यांच्याकडे पण आपण जाऊया.
पावलाच्या तळी पंढरीची वाट, पंढरीची तळी पंढरीची वाट, पाऊलाच्या तळी
पाऊले चालती पंढरीची वाट,
पंढरीचा पंढरीनाथ
पंढरीची वाट.
पंढरीची
सुखी संसाराची
संसाराची सोडून वाट, सुखी संसाराची सोडून वाट, पाहुणे चालली पंढरीची वाट, पावले चालती पंढरीची
वाट, सराची सोडून वाट, फुले चालती पंढरीची वाट, फुले चालती पंढरीची वाट. हे आज असा आमचा इकडं छोटासा काय म्हणायचं आता ह्या छोट्याशा मेळ्याला मेळावा, पुन्हा आमची छोटीशी काय म्हणायचं आता दिंडी आहे का नाही. आजोबा म्हणत होते दिंडी काढायची, तर आज आता आमची कुंभार काय करणार आहे माहिती नाही आम्हाला. इकडं तर आपली कुंभार नटून उभारलेली आहे. आज कुंभारचा अवतार खरंच साक्षात रुक्मिणीचा दिसतोय मला तर. खूप छान सुंदर अशी ही आमची कुंभार दिसते. आणि कुंभार आशीर्वाद द्या आम्हाला.
सगळ्यांना आशीर्वाद, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. <laughs> पदर फिदर घेऊन मस्त पिकी.
धन्यवाद.
आणि काय मग काय म्हणते आषाढी एकादशी आज सगळ्याला शुभेच्छा द्या.
सगळ्याला सगळ्या शुभेच्छा आषाढी एकादशीच्या.
सगळ्याला शुभेच्छा आखाडी एकादशीच्या.
शुभेच्छा. आता काय करणार आहे कुंभार?
तुळस घेणार आहेत डोक्यावर.
डोक्यावर का?
हो.
बर जावा आणा जावा मग तुळस. हा तुळस घेऊन या. तर आपल्या कुंभारणी घेतलेली आहे तुळस डोक्यावर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा
अरे वा वा वा, आमची दुसरी रुक्मिणीच आहे.
आली बघा डोक्यावर तुळस घेऊन. हा
आमची दुसरी रुक्मिणी आहे.
मग
आता रुक्मिणी चालली दिंडीला, आम्ही चाललो दिंडीला आता.
हा चला मग उठा सगळेजण, चला चला टाळ घ्या हातामध्ये.
चला हो, आहेत आहेत, चला.
तुळस आणली डोक्यावर, तुळस आणली डोक्यावर.
हा तुळस आणली डोक्यावर. हा चला.
पंढरीची वाट,
पंढरीची वाट देवाच्या द्वारी, पंढरीची वाट देवाच्या द्वारी, पंढरीची वाट देवाच्या द्वारी, पंढरीची वाट वाट देवाच्या द्वारी, पंढरीची वाट देवाच्या द्वारी, पंढरीची वाट देवाच्या द्वारी,
पंढरीची पंढरीची वाट, देवाच्या दारी, पंढरीची वाट,
तर ही अशी आमची दिंडी निघाली होती आज आणि झाडाखालून आपल्या घरापर्यंत दिंडी आलेली आहे पांडुरंगाची. आणि आजोबा आणि कुंभार विठ्ठलाच्या नामामध्ये दंग झालेले आहेत. ही सगळे भोळे भक्त भाविक आज पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, पण आज त्यांनी इथं विठ्ठलाचे मनापासून प्रार्थना केलेली आहे आणि विठ्ठलाचं नामस्मरण केलेलं आहे. कुंभारनं डोक्यावरती तुळस घेऊन आज छान कमरेवरती हात देऊन कुंभार आपली नाचतीये. तर विठ्ठलाकडे आज एवढंच मी मागणं करेन की हे पांडुरंगा, यांना सुख समाधान आनंद सगळं काही दे, ह्यांचे जे दुःख आहेत ते दूर कर, यांना सुखी ठेव. आणि आज सगळ्यांनी आषाढी एकादशी धरलेली आहे. तर हे आज आपल्या इथला आषाढी एकादशीचा खूप छान छोटासा प्रोग्राम म्हणा आम्ही केलेला होता आणि त्याच्यामध्ये तुमची लाडकी कुंभार एकदम दंग झाले, कमरेवरचा हात खाली घ्यायचा विचार नाहीये. <laughs> असं वाटतंय माझ्या ह्या आश्रमामध्ये छोटीशी दिंडी आलेली आहे माऊलींची. तर असंच अजून त्यांना फराळीचं वगैरे करायचंय. आजोबांचं तर नामस्मरण बंद नाहीये. आमचा हा दिंडीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता ह्यांना भुका लागल्यात सगळ्यांना. तर आता ह्यांना आपण न उशीर करता फराळाचं वाढूया सगळ्यांना. आपली ही दिंडी अशीच वरती घेऊन जाऊया आपल्या घरामध्ये. आणि आपल्या कुंभारला काय म्हणावं, आज खूप खरंच तिला सगळ्या गोष्टीचा आनंद आहे आणि प्रत्येकाने खरंच असाच आनंद घेतला पाहिजे. तर चला दिंडी तुमची घरात घेऊन चला आता, चला वरती चला, चला कुंभार मॅडम चला घरात. हळूहळू हळूहळू सगळ्यांनी चला, पाऊस पण येतोय. हा आधी जाऊ द्या तुळस घेऊन कुंभारला वरती हळू. छकुलीनं पण आज साडी घातली मस्तपैकी. छकुली पण दिंडीमध्ये सामील झाली होती. छान नाचकाम केलाय छकुलीने,
नाही नाही, छान आहे आज, आज नाही छान वाटून राहिला.
छान वाटून राहिलं ना.
उपास आहे त्याला विचारायचं हा आपल्याला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आम्हानी पण काहीच नाही केलेलं, आम्हा म्हणली नको म्हटली.
आम्हाला नको नको.
आणि आमची अक्का पण आज साडी नेसलेली आहे, पदर घातले मस्तपैकी. आजोबा वरती चला आता, हा जाऊन या चला. आजचा आमचा कसा वाटला सगळा हा देखावा आणि आमची कुंभार कशी दिसते हे तुम्ही सगळ्यांनी नक्की सांगा. आणि परत एकदा आमच्याकडून सगळ्यांकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा आणि आशीर्वाद. आणि आम्ही हेच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करू, तुम्हाला पण सुख समृद्धी आनंद ऐश्वर आणि तुमचं जीवन निरोगी जावं हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांचा तुमच्यासाठी खूप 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 आशीर्वाद असेल.
खूप सारे आशीर्वाद.
आणि आपली कुंभार बघा किती छान तुळस घेऊन घेऊन थांबले इकडं, सगळे आजी लोक पण थांबलेत. तर असंच भेटूया म्हणा कुंभार.
असंच भेटूया.
व्हिडिओ कायम पहा, लाईक करा, कमेंट करा. आमचा व्हिडिओ कायम पहा.
मी एकदा सांगितलं असेल, पण आपली कुंभार नेहमीच म्हणते तुम्हाला.
कायमच पहा.
हो, नक्की पाहतात, सगळे पाहतात.
व्यवस्थित.
तर चला, असंच भेटूया पुढच्या.
व्हिडिओ पाहायला विसरू नका.